दैनिक जनतेचे मत मध्ये आपले स्वागत आहे. देगलूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे उपाध्यक्ष अनेक दिवसापासून नाराजी व्यक्त होती त्यांच्या मनामध्ये आणि ते अनेक दिवसापासून पक्षापासून दूर होते. नेमकं आज त्यांनी देगलूर शहराचा नांदेड जिल्ह्याचं उपाध्यक्षपद सोडले आणि काँग्रेस पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्यांनी आज हातामध्ये त्यांनी घडी बांधलेली आहे. नेमकं यानं प्रकरण काय जाण्याचं हे आपण पाहूया. देगलूर शहराचे लोकप्रिय नेते होते ते, माजी नगरसेवक सुद्धा होते आणि त्यांनी आज नेमकं काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाण्याचं मुख्य कारण काय? शरीफ मामू, दैनिक जनतेचे मत मध्ये आपले स्वागत आहे. आणि आताच थोड्या वेळापूर्वी आपण राष्ट्रवादी पक्षाची घडी बांधून घेतली. नेमकं याचं मुख्य कारण, पक्ष सोडण्याचं कारण का? आणि अनेक दिवसापासून तुम्ही काँग्रेस पक्षापासून दूर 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 आहोत, अनेक प्रचारात नव्हत्या, अनेक मीटिंग बैठकीमध्ये नव्हत्या.
माझं मत तसं काही नाही. पक्षाचं काम आहे कोणत्या कार्यकर्त्यांना काय जबाबदारी द्यायचं, कोणत्या कार्यकर्त्याशी काय काम घ्यायचं, कोणते लोक कोण्या कामाचे आणि कोण्या स्टेटचे आहे, कोण्या लेवलचे आहे, ते विचार करण्याचं काम शहरातले जबाबदार लोकांचं काम आहे. मला काम करायची सवय आहे, मी काम करतच आहो आणि काम करणारच आहो आणि कामच माझी ओळख आहे आणि कामच माझी पहिचान आहे आणि काम करल्याशिवाय मी बसत नाही. आता कसं असते, प्रत्येक लोकांचे आपापले विचार असते, कोणाकडून काम घ्यायचं, कोणाला काय काम सांगायचं, त्याबद्दल माझ्या कोणावर आरोप नाही किंवा कोणावर माझं नाराजगी पण नाही. पण मला असं वाटलं की मी कुठंतरी कमी पडत आहो. कारण
नांदेड जिल्ह्याचे आपल्याला जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पदवी सुद्धा बहाल करण्यात येईल काँग्रेस पक्षाकडून आपल्याला.
हो, पदवी मला माझ्या कामाची पावती म्हणून दिलेली होती, पण जे काम मला करण्यासाठी मला पक्षांनी जे मला पावती दिली होती, काही लोकांनी मला ते कामाची पावतीचा उपयोग घेतला नाही.
नेमकं तुमच्या नाराजीचं कारण कोणत्या कार्यकर्त्यासोबत किंवा माजी नगरसेवक किंवा नगरसेवक सोबत असं काय?
कसं असते, मी एक जबाबदार माणूस आहो, शहरातला एक सामाजिक जबाबदार माणूस आहो. मी माझ्या शब्दातून कोणाबद्दल लोज टॉकिंग करून, कोणाबद्दल नाराजगी करून म्हणणं हा मला नाही वाटते योग्य की माझ्यासारखा माणूस कोणावर रोप आरोप ठेवा.
नाही, नगर परिषदेच्या निवडणूक आधीच आपण एक आज मोठा धमाका दाखवला, लोकांमध्ये एक वातावरण निर्माण झाले की भाई शरीफ मामू आज पक्ष काँग्रेस पक्ष सोडून राष्ट्रवादीत गेले.
हे कसं असते, कोणता माणूस जेव्हा पक्ष सोडते तर त्याचे काहीतरी विचार समोरच्या माणसांना पटना चालले म्हणून काही लोकांनी असे आम्ही डिसिजन घेतलेले आहोत. माझ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं, तुम्ही एवढे चळवळीचे, एवढे शहरातले आणि एवढं प्रत्येक समाजाने तुम्हाला मानतात, प्रत्येक समाजाच्या लोकांची तुमचे संबंध आहे, तरी तुम्ही गप्प का हो? आता मला कसं असते, काम करणार माणसाला काम जर भेटलं तर तो कामाची पावती पक्षाला त्यांना देण्याचं काम करते. आता कामच मला नाही, त्यासाठी मी आपल्या स्वतःला एक असं समजून घेतलो की मी कुठंतरी कमी पडत आहे किंवा लोकांच्या नजरेमध्ये माझी कुठंतरी कमतरता दिसत असेल म्हणून मला काय जबाबदारी दिली नाही. त्याबद्दल मी माझी नाराजगी सोडा, पण माझ्या कार्यकर्त्यांचं आग्रह जे होतं घरवापसीचं, त्यासाठी मी आज राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये गेलेलो आहो. मी कोणावर आरोप करत नाही, कोणा जबाबदार माणसासाठी मी काय बोलत नाही, कारण मी बी एक शहरातला जबाबदार माणूस आहो. आज लोकांनी आपापल्याबद्दल काही टिप्पणी करत असेल किंवा कोणी लोकांनी मला काय म्हणत असेल तो त्यांचा भाग झालेला आहे. पण मी निर्मळ मनाने माझ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाने मी काम करावं म्हणून गेलेलो आहो पक्षात.
नाही, देगलूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाचा जेव्हा प्रभाग क्रमांक 4 चे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होता, 2 दिवस अगोदर त्या पक्षामध्ये होते आणि अचानक असं 2 दिवसात काय घडलं नेमकं?
कसं असते, एक राजकारणाचं एक टर्निंग पॉईंट असते. जे माणसांनी काम करते त्याला वारंवार काम घ्यावं हे पक्षांचे जबाबदार माणसाचं काम असते. आणि मी जबाबदार असल्यामुळे मला काय जबाबदारी देण्यात चालले, मला जे बी जबाबदारी पक्षाने दिली होती मी ते जबाबदारी केलो. मला असं वाटलं की आता मी पक्षासाठी योग्य नाही दिसत, म्हणून मला थोडासा स्वतःला एक हे वाटलं, त्यासाठी मी आपल्या जागी मी स्वतःच्या मनाने कोणाच्या प्रेशर खाली नाही, कोणावर रोप आरोप नाही, कोणाबद्दल माझी नाराजगी नाही. मी जिथे होतो तिथं मी चांगलं राहिलेलो आहो आणि जिथं जाईल तिथं मी चांगलंच राहणार आहो. हा माझा एक स्वतःचा एक अनुभव आणि मी एक जबाबदार माणूस, मी माझा अभिप्राय तुमच्या समोर देत आहे.
जसं की आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये आज काँग्रेस पक्षाला नेमकं गळती लागलेली आहे. नगर परिषदेच्या निवडणुका आधीच देगलूर शहरातले शरीफ मामू काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे उपाध्यक्ष पदवी सोडून त्यांनी आज राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यासमेत, असंख्य कार्यकर्त्यासमेत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज दस्ती त्यांच्या गळ्यात घालून घेतली आहे. नेमकं पाहणं पुढे गरजेचं आहे की काँग्रेस पक्षाला नेमकं हा एक मोठा धक्का समजावा लागतो. देगलूर शहराहून मी सय्यद समी, दैनिक जनतेचे मत, देगलूर, नांदेड.